अजित पवार यांच्यासोबत शरद पवार यांची साथ सोडून गेलेले छगन भुजबळ हे नाराज असल्याची चर्चा आहे आणि यावरती आता जयंत पाटील यांनी भाष्य केलंय. तर भुजबळ नाराज असल्याचं आम्ही ऐकलंय असं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. आणि या संदर्भातले अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी तुषार कोहळे सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, जयंत पाटील यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. छगन भुजबळ नाराज आहेत का आणि त्यावरती काय म्हटलेलं आहे जयंत पाटील यांनी?
जर का आपण बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा प्रमुख पक्ष आहे आणि हेमंत गोडसे यांच्या नाशिकच्या प्रचारामध्ये विशेष करून छगन भुजबळ आणि त्यांची यंत्रणा प्रचारामध्ये पाहिजे तशी सक्रिय दिसत नाही आणि नाशिकमध्ये देखील इतकी मोठी एक चर्चा आपल्याला रंगल्याचं पाहायला मिळत आहे. त्यावरच भाष्य करताना जयंत पाटील म्हणाले की कुठेतरी छगन भुजबळ हे नाराज आहे, कारण की त्यांना तिकीट मिळेल अशी त्यांना अपेक्षा होती, मात्र तसं झालं नाही. या संदर्भात जेव्हा आम्ही सुनील तटकरे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष त्यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले की जागा वाटपापर्यंत त्यांची नाराजी होती, मात्र जागेचा वाटप झाला, ती शिवसेनेच्या कोट्यामध्ये नाशिकची जागा गेली, त्यानंतर त्यांची नाराजी दूर झाली आणि ते सक्रिय असल्याचा दावा सुनील तटकरे करत आहे. मात्र नाशिकमध्ये ज्या प्रकारे चर्चा रंगली, कारण की छगन भुजबळ असो, त्यांची स्वतंत्र यंत्रणा असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेसची यंत्रणा असो, या प्रमुख यंत्रणांनी याच भरोशावर बऱ्यापैकी मतदार ही शिवसेनेच्या उमेदवाराची आहे. मात्र नाशिकमध्ये मुख्यमंत्र्यांनी सभा घेतल्या, पंतप्रधानांच्या सभा झाल्या, मात्र चौथ्या टप्प्यानंतर अजित पवार इकडे भरकटलेले नाही. सोबतच छगन भुजबळ देखील पाहिजे तसे सक्रिय दिसत नाही, फक्त पंतप्रधानांच्या सभेमध्ये ते उपस्थित होते, प्रचाराच्या प्रमुख सभांमध्ये ते दिसत नाही.
बरं
त्यामुळे छगन भुजबळांची नाराजी उघडपणे दिसते, त्यांची यंत्रणा सक्रिय नसल्याचं उघडपणे दिसते. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसकडनं दावा केला जात आहे की छगन भुजबळ हे नाराज नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो किंवा छगन भुजबळ यांची स्वतःची यंत्रणा असो, ही पूर्ण यंत्रणा प्रचाराच्या कामी लागलेली आहे. आणि हेमंत गोडसे यांना देखील आम्ही या संदर्भात विचारलं तेव्हा त्यांनी म्हटलं की छगन भुजबळची नाराजी दूर झालेली आहे, ते सक्रिय आहे. त्यांनी स्पष्टपणे ते सक्रिय नसल्यावर भाष्य करायला नकार दिला.
बरं,
मात्र उमेदवार म्हणून त्यांनी एक समजूतपणाची भूमिका घेतली की कुठेतरी छगन भुजबळ हे सक्रिय असलं त्यांनी सांगितलं.
निश्चित. धन्यवाद तुषार माहितीबद्दल. आणि काय म्हटलेलं आहे जयंत पाटलांनी आपण आता ऐकूयात.
भुजबळ साहेब नाराज आहेत हे आम्ही ऐकवत आहे, बाकीचे कोणी नाराज आहेत याचा मला माहिती नाही. नाही हो, माझ्याकडून संपर्क, माझ्याशी कोणाचा संपर्क नाही. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडून देखील जनाधार मिळत नाही आणि म्हणून आणखीन एका पक्षाला बरोबर घेतलेलं आहे. पण जेवढे पक्ष जेवढे एकत्रित करायचा प्रयत्न करतायत ते सगळे जनाधार कमी करणारे आहेत. त्यामुळं मला वाटतं की 4 जूनला ज्यावेळी मतमोजणी होईल त्यावेळी महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे त्यांच्याही लक्षात येईल.
तर भुजबळांची नाराजी फक्त जागा वाटपापर्यंतच होती, त्यानंतर काही प्रश्न नाही अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिलेली आहे.
सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्यांनी भावना जरूर मांडल्या, पण त्याच्यानंतर एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी असतील, आदरणीय प्रफुल्लभाई आहेत, दादा, मी, आमचा सर्वांशीच त्यांच्याशी चर्चा झाली. मी पण काल मुख्यपणाने भुजबळ साहेबांची चर्चा केली. शेवटी ते एक कसलेले राजकीय नेते आहेत, त्यामुळे त्या पूर्ण क्षमतेने या दोन्ही मतदारसंघामध्ये त्यांची यंत्रणा एक असं आहे, पक्षाची यंत्रणा आहेच आणि एक भुजबळ नावाची सुद्धा एक यंत्रणा आहे. त्या सगळ्या यंत्रणेचा उपयोग करत यावेळेला महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे ते ठामपणाने उभे आहेत.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.